वाचनाचे महत्त्व. वाचन हे आपले ज्ञान वाढवते आणि आपली बुद्धी तीक्ष्ण बनवते. फ्रान्सिस बेकन इंग्रजी लेखक म्हणाले आहेत, वाचन हे परिपूर्ण माणूस बनवते. वाचन हा एक अतिशय समृद्ध करणारा छंद मानला जातो. वाचनामुळे आपण ज्ञान संपादन करतो. यामुळे आपले शब्दसंग्रह आणि भाषा कौशल्य हे सुधारत असते, वाढत असते. वाचन आपल्याला आपल्या सभोवतालचे जग अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. पुस्तकाद्वारे विविध संस्कृती आणि परंपराची माहिती मिळते. यामुळे आपली कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता वाढते. विविध विषयावर ज्ञान मिळवण्याचा वाचन हा एक सोपा मार्ग आहेत, सरळ मार्ग आहेत. विविध पुस्तके आपल्या दैनंदिन जीवनात उपयुक्त ठरू शकतील अशी माहितीचा संग्रह आपल्याला करून देतात. त्याच्यामुळे आपल्या ज्ञानाच्या कक्षा ह्या रुंदावत असतात पूर्वीपेक्षा. वाचनामुळे आपली एकाग्रता वाढते, आपले मन स्थिर राहते, कॉन्सन्ट्रेशन वाढते. वाचन आपल्याला तणाव कमी करण्यास देखील मदत करतात. वाचन आपला मोकळा वेळ घालवण्याचा एक चांगला मार्ग आहेत, एक चांगला हॉबी आहेत. मित्रांनो, तुमच्या ज्ञानरूपी शिदोरीमध्ये भर घालण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. आणि अजून तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, वाचन हे फार महत्त्वाचे आहेत आणि आजपासून तुमच्या रुटीनमध्ये चेंज करून वाचनासाठी किमान दिवसातून एक तरी तास तुम्ही द्या. तुम्ही विद्यार्थी असो किंवा नसो, तुम्ही विद्यार्थी नसाल तरीसुद्धा तुमचे जे आवडीचे ग्रंथ आहेत, आवडीच्या कादंबऱ्या आहेत, असे काही लेख तुम्ही वाचू शकता आणि एक चांगलं वळण तुमच्या आयुष्याला तुम्ही लावू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल एक चांगली कमेंट देखील करा. धन्यवाद.